सव्वीसावा कारगिल विजय दिवस सांगलीकर सैनिकांनी तिरंगा बाईक रॅलीने दिमाखात साजरा केला. शहीद स्मारक, त्रिकोणी बाग, सांगली येथे मिट्टी को नमन, वीरो को वंदन करत सर्व शहीद जवानांना व कारगिल युद्धामध्ये पाचशे सत्तावीस सैनिकांनी देशाच्या मातृभूमीसाठी सर्वोच्च बलिदान दिले. यामध्ये सांगलीतील दोन शूरवीर सैनिक शहीद झाले होते. अशा सर्वांना विनम्र अभिवादन करत त्यांच्या वीरपत्नींचा सत्कार केला. शहीद स्मारकाला रीत, परेड सलामी, शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. यानिमित्त दोन मिनिटे मौन पाळण्यात आले. ड्रिंक अलर्ट यंत्र, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरांची माहिती देणारे यंत्र बनवणारे दहावीतील विद्यार्थी प्रेम पसारे यांचाही सत्कार करण्यात आला. सैनिक कल्याण कार्यालय सांगली येथेही कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वसतिगृहाचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली शहरातून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये शेकडो माजी सैनिकांनी तिरंगा रॅलीत भाग घेतला. यावेळी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील सांगली शहरातील माजी सैनिक, सांगली जिल्हा सैनिक संरक्षण समितीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, वीर माता, वीर पत्नी, माता बहिणी, ग्रामस्थ, पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व इतर सैनिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रामुख्याने शौर्यचक्र विजेते प्रकाश नवले साहेब, सांगली सैनिक समन्वय समितीचे अध्यक्ष पांडुरंग भोसले साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेब, सांगली सैनिक संरक्षण समितीचे प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.